नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला नंदुरबारवरून समर्थ डेअरी फार्म रमाकांत धनगर यांचा व्हिडिओ आलेला आहे म्हशींचा. तर त्यांच्याकडे 3 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, अतिशय टॉप क्वालिटीच्या आणि प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या. तर एक नंबरची म्हैस दिसते मित्रांनो, ती 8 दिवसाची व्यालेली आहे, 6-6 लिटर दूध देणारे, जाफराबादी प्युअर पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटीची मित्रांनो. आणि दुसऱ्या वेताला आहे, क्वालिटी पाहू शकता आपण, अतिशय टॉप क्वालिटीचे आहेत. कारण मित्रांनो आपण बाजारामध्ये जातो, आपल्याला ह्याच म्हशींच्या किमती 2.5-3 लाख रुपये अशा पाहायला भेटतात. कारण मी प्रत्येक बाजार फिरतो, आपल्याला माहिती आहे. आणि तुम्हाला पण एवढं गुजरात जायला पण लांब जायला पण परवडणार नाही. तर तुम्ही नंदुरबारमध्ये रमाकांत धनगर या अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आणतात, तर तुम्ही एकदा संपर्क साधा त्यांच्याशी. तर मित्रांनो हे 2 नंबरची म्हैस 7-7 लिटर दूध देणारी आहे, दुसऱ्या वेताची आहे, पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे पहा, अतिशय टॉप क्वालिटीची म्हशी आहे मित्रांनो. तर तुम्हाला खरेदीसाठी जायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी खरेदीसाठी जाऊ शकतात. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत त्यांनी. तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा ॲड्रेस, मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी खरेदीसाठी समक्ष जाऊ शकतात आपण. पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो, 3 दिवसाची वेलेली मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. तर त्यांच्याकडे 3 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी जायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण जाऊ शकतात. बाजारापेक्षा स्वस्त टॉप क्वालिटीच्या आणि गुजरातमधून खरेदी मित्रांनो त्यांचीवाली, कारण तुम्हाला एवढ्या लांब जायला पुरवडणारी 2-3 म्हशीसाठी, तर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकतात. कधी पण शेतकरीला त्या ठिकाणी म्हशी भेटणार आहे, त्यांच्या दावणीला 10-1 म्हशी बांधलेल्या असतात विक्रीसाठी. पाहू शकता क्वालिटी. आता मित्रांनो ही 3 नंबरची म्हैस आहे, ती तिसऱ्या वेताला आहे, 15 दिवस बाकी मित्रांनो, कच्ची 15 दिवसाची. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे. आणि एका वेळेला 9-9 लिटर दूध देणारी म्हशी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये, चांगल्या क्वालिटीची मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकरीला परवडेल, बाजारापेक्षा स्वस्त, कारण मित्रांनो त्यांच्या घरीच त्यांची दावा नाही, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण आपण बाजारामध्ये जातो, बाजारामध्ये खरेदी करतो, काही प्रॉब्लेम आला तर व्यापारी कुठला काय आपल्याला काही माहिती नसतं, नंतर ते व्यापारी पण आपल्याशी व्यवस्थित संपर्क करत नाही, एक तर आपला नंबर उचलत नाही, आपल्याशी व्यवस्थित बोलत नाही. ते हे डायरेक्ट प्रॉपर यांचं घर आहे, म्हशी बाहेर बांधलेले आहेत, तुम्ही समक्ष जा, चेक करा आणि तुम्ही खरेदी करू शकतात आपण त्या ठिकाणी. त्यांचं समर्थ डेअरी फार्म म्हणून आहे मित्रांनो, रमाकांत धनगर, त्यांचा आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि घेण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय.